नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे राशीचक्रातली तिसरी राशी मिथुन या राशीच्या मार्च दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं आम्हाला बिलकुल म्हणायचं नाही, कारण मंडळी आपल्या जी मूळ कुंडली असते त्यामधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कुठले ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणते अशुभ योग तयार झालेले आहेत, कुठल्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळतात हे विसरून चालणारच नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात. कधी कधी ते शुभ मिळतील, कधी अशुभही मिळतील आणि त्यानुसार आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी आपल्या राशीला कुठला करायचा आहे हे शेवटच्या भागात अवश्य जाणून घ्या. तसेच मंडळी हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस आता आपण तिसऱ्या महिन्यात पदार्पण करतोय, तर आपल्या राशीसाठी कसं राहणार आहे संपूर्ण वर्षाचं राशीफळ दिलेलं आहे. तसेच मुलांकानुसार कसं राहणार आहे हे वर्ष ह्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अजूनपर्यंत ते व्हिडिओ पाहिले नसतील तर अवश्य ते व्हिडिओ पाहून सुंदर अशी माहिती घेऊन वर्षाचं सुद्धा आपण सुंदर नियोजन करा. आणि हो, वास्तू, ज्योतिष, साधना, उपासना, मंत्र, अध्यात्म अशा विषयातली माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, त्यामुळे आमचे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन पहिल्यांदा आपल्याला मिळतं. चला माहिती घेऊया दोन हजार चोवीस मार्च मिथुन राशीसाठी काय सांगताय. आपल्या राशीचा स्वामीग्रह बुध असून या मार्च महिन्यात सात ते पंचवीस मार्चपर्यंत केंद्रस्थानात कुंडलीच्या दहाव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे, त्याच्या नीच राशीमधून मीन राशीमधून. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याच्या आणि व्यक्तिमत्वाच्या संदर्भात घ्यावी लागणार आहे विशेष जास्त काळजी. आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला स्किन इन्फेक्शन किंवा ॲलर्जीचे त्रास सांभाळायचे आहेत फार मोठ्या प्रमाणात. तर शरीरामधील वात आणि कफ विकार सांभाळण्यासाठी वातूळ आणि थंड पदार्थांचे सेवन फार काळजीपूर्वक करायचं आहे किंवा टाळायचं आहे. तसेच ज्यांना आधीपासूनच शरीरामध्ये असणाऱ्या जो नसांचा आजार असतो त्यालाच आपण न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स म्हणतो, त्याची बाबतीत जास्त काळजी घ्यायची. तर आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचं झालं तर या महिन्यात आपल्याला फार काळजी घेऊन कोणतेही निर्णय घ्यायचे आहेत, नाहीतर फसगत होऊन पुढे नुकसान होऊ शकतं. तसेच या काळामध्ये कोणतीही गुंतवणूक फार अभ्यास करूनच करायची आहे, अन्यथा महत्त्वाचे आर्थिक व्यवहार या काळात न केलेले बरे राहतील. बोलण्यामध्ये सुद्धा सांभाळून बोलावं लागणार आहे. कम्युनिकेशन स्किल उगाचच समोरच्याच्या बोलण्यामध्ये येऊन महत्त्वाचे तुमचे जे निर्णय आहेत ते निर्णय घेणं, गुंतवणूक करणं, सह्या करणं हे आपल्याला मात्र नुकसानकारक ठरू नये म्हणून काळजी घ्यायची आहे. यालाच आपण चण्याच्या झाडावर चढू नका असं म्हणतो आणि हे सगळं आपल्याला जाणीवपूर्वक टाळायचं आहे या मार्च महिन्यामध्ये.
तसेच व्यक्तिमत्वामधील चमकसुद्धा या काळात थोडी फिकी पडताना दिसेल. आपला जो प्रभाव लोकांवरती पडतो तो थोडासा कमी व्यक्तिमत्वामध्ये दिसेल. ही सगळ्यात महत्त्वाची बाब ते बाब आहे. आपलं बोलणं, आपलं कम्युनिकेशन स्किल, आपला भाषेचा अभ्यास, म्हणूनच या काळात जास्त काळजी घ्यायची आहे. त्यामुळे अति आत्मविश्वास ठेवून कुठलाही निर्णय या काळात घेणं आपल्यासाठी चुकीचं ठरू शकतं. हा बुधग्रहाचा परिणाम आपल्या कुंडलीच्या कर्मस्थानातून होत असल्यामुळे नोकरदार मंडळीने नोकरीतील बदल करण्याचा निर्णय या कालखंडात घेणं नोकरीच्या संदर्भात आपला धोका मात्र वाढवू शकतो. तर जी मंडळी या काळामध्ये नोकरीसाठी इंटरव्ह्यू देणार असतील त्यांनी जरा जास्त प्रमाणात आपल्या इंटरव्ह्यूची तयारी करावी, आपली कागदपत्र व्यवस्थितपणे समोर सादर करण्याची काळजी घ्यायची आहे. पूर्ण तयारीने आपल्या नोकरीचे प्रयत्न या काळात जरा जास्त वाढवावे लागतील. तसेच कुठल्याही मध्यस्थाच्या माध्यमातून जर काम करणार असाल नोकरीतलं तर आर्थिक नुकसान आणि फसवणूक या दोन्ही गोष्टींचा अनुभव येऊ शकतो. त्यामुळे फार सांभाळायचं आहे मध्यस्थांच्या बाबतीमध्ये. हा बुधग्रह आपल्याला आपल्या राशीचा चतुर्थेश ग्रह असल्यामुळे या काळामध्ये आपल्या घराच्या संदर्भात काही काम करणार असल्यास फार दक्षता घ्यायची आहे. त्यामुळे घरात पैसे गुंतवायचे असल्यास काळजी घेऊन गुंतवा, कागदपत्र व्यवस्थित तपासून घ्या. मात्र सव्वीस तारखेनंतर बुधग्रहाच्या शुभ असं गोचर भ्रमण लाभस्थानातून सुरू होणार असल्यामुळे महत्त्वाचे निर्णय महिन्याच्या ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपण घेतलेले उत्तम राहतील. व्यापारी वर्गासाठी गुरुचं बळ उत्तम असलं तरी आर्थिक व्यवहार आणि नवीन उधारी उसनवारी या बाबतीमध्ये काळजी घेऊनच व्यावसायिक निर्णय घ्यायचे आहेत. कोणतेही नवीन प्रॉडक्ट या काळामध्ये व्यवसायासाठी निवडण्याची घाई करू नये. तसेच नवीन व्यवसायामध्ये उतरण्यासाठी व्यवस्थित आधी मार्केट रिसर्च करून नंतरच निर्णय घ्यावा आणि तो सुद्धा सव्वीस मार्च नंतर. विशेष करून इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातील व्यावसायिकांनी या काळात व्यवहार करताना काळजी घेऊन करावी. नवीन क्लायंटशी एकदम संबंध आणि व्यवहार करण्याचं टाळलेलं उत्तम राहील. विद्यार्थ्यांना शुक्रग्रहाचा लाभ सात तारखेनंतर अभ्यासाच्या बाबतीमध्ये शुभ परिणाम चांगला वाढवताना दिसतो आहे. शुक्रग्रह हा पंचमेश ग्रह असल्यामुळे या महिन्यातील भाग्यस्थानातील शुक्रग्रहाचं भ्रमण नवीन प्रेमसंबंध निर्माण करायला सुद्धा मदत करेल. तर गुरु आणि शुक्राचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना अनुकूल राहील आपल्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी आणि अगदी लग्नाचे मुहूर्त काढण्यासाठी सुद्धा. जागेच्या व्यवहारामध्ये गुंतवणूक करण्यासाठी शनी आणि मंगळ ग्रहाची साथ उत्तम आहे. फक्त व्यवहार सावधानता ठेवून कागदपत्रांची व्यवस्थित पडताळणी करूनच करायचं आहे. मिथुन राशीसाठी मंगळ ग्रह हा लाभेश आणि षष्ठेश ग्रह असून मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण राशीच्या आठव्या घरातून पंधरा मार्चपर्यंत सुरू राहील आणि त्यानंतर ते भाग्यस्थानात म्हणजे नवव्या घरातून होणार आहे. याचा मंगळाचा सगळ्यात महत्त्वाचा लाभ म्हणजे काय, तर आपले जे गुप्त शत्रू आहेत त्यांच्या कारवाईला आळा घालण्याचं काम हा मंगळ आपल्याद्वारे करेल. त्यामुळे साहजिकच आपल्या कामातल्या काही अडचणी असतील तर त्या दूर व्हायला मदत होईल, कामाचा वेग चांगला वाढेल, मनासारखं यश मिळायला त्यामुळे मदत पण होईल. शिवाय मंगळ ग्रह आपल्या लाभस्थानाचा स्वामी ग्रह असल्यामुळे जुन्या जमिनीच्या खरेदी विक्री प्रकरणातून बक्कळ आर्थिक लाभ मिळवून द्यायला हा मंगळ मदत करेल.
जी मंडळी मॅन्युफॅक्चरिंग या विषयामध्ये आहेत, प्रोडक्शन करतायत, अगदी कुठल्याही गोष्टीचं, त्यांच्यासाठी हा कालखंड मंगळाच्या ह्या गोष्टींमुळे लाभाचा राहील नवीन ऑर्डर मिळवण्यासाठी. धातू तांब जे आहे यांच्या कामात जी मंडळी आहेत, विक्री निर्मिती, त्यांना ह्या मंगळ ग्रहाच्या गोचर भ्रमणाचा विशेष लाभ मिळताना दिसेल. तर इलेक्ट्रिसिटी, पॉवर अशा क्षेत्रात नवीन कामं मिळून आर्थिक विकास साधायला सुद्धा मदत करेल. काही अडलेले जमिनीचे आर्थिक व्यवहार या काळात मार्गी लागायला लागतील, त्यामुळे जरा आपले प्रयत्न वाढवा. तर वडिलोपार्जित जमिनीचे वाद मिटून योग्य असा जमिनीचा लाभ पदरात पडायला मदत होईल. विशेष करून आपल्या ज्या आईच्या कुटुंबाकडचे संबंध आहेत, म्हणजे मातुल घराणं, त्याच्याकडून काही आर्थिक लाभ मिळतील. तसेच ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभाचे योग आहेत त्यांना अचानक होणारे धनलाभ सुद्धा मंगळामुळे मिळतील. जुन्या काही गुंतवणुकीचा लाभ या काळामध्ये चांगला मिळताना दिसेल, त्यामुळे अवश्य आपल्या जुन्या गुंतवणुकीवर एकदा लक्ष द्या. होणारा फायदा लाभ पदरात पाडून अवश्य घेऊ शकता. आरोग्याच्या संदर्भात एखादी शस्त्रक्रिया जर डॉक्टरांनी सुचवली असेल तर अवश्य सेकंड ओपिनियन मात्र घ्यायला विसरू नका. एकदम शस्त्रक्रिया न करता सेकंड ओपिनियन घेऊन अवश्य आपण शस्त्रक्रिया करू शकता. या काळामध्ये वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. विद्युत उपकरणं सांभाळून हाताळा. भावंडांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. हे मंगळाचे काही दुष्परिणाम सुद्धा सांभाळायचे आहेत. मंगळाचा शुभ परिणाम म्हणूनच वाढवण्याकरता, अशुभ परिणाम कमी होण्याकरता आपल्या कुलदेवतेच्या स्थानामध्ये एखादं लाल वस्त्र अर्पण करा. तसंच संकष्टनाशक गणपती स्तोत्राचं पाठ या काळात कमीत कमी तीन वेळा, वेळ असल्यास अकरा वेळा मुद्दामहून जाणीवपूर्वक करा. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन जे आम्ही करतो ते फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क number nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता finance, I T, chemical, pharma, engineering, power, infra हे सेक्टर फायद्याचे राहतील. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम राहील. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी या महिन्यात अवश्य विचार करू शकता, अगदी तुमच्या आणि अगदी कुटुंबातील मंडळींच्या. मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर भ्रमण ग्रहांचं जे आहे त्याचे परिणाम आणि स्थिती. या महिन्यातील चंद्राचं गोचर भ्रमण जे सहावं, आठवं, बारावं असताना सांभाळायचं असतं आणि आपल्याला सांभाळायचं या महिन्यात दोन, तीन, सात, आठ, पंधरा, सोळा, एकोणतीस, तीस, एकतीस या तारखांना. त्यामुळे या काळात काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर अत्यंत दक्षता आणि काळजीपूर्वक करा. आपल्या आरोग्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. तर चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये असणाऱ्या आपल्या राशीला एक तारखेला चार ते सहा, नऊ ते चौदा आणि सतरा ते अठ्ठावीस या तारखांमध्ये.
त्यामुळे काही महत्त्वाची खरेदी, मौल्यवान गोष्टींची खरेदी, गाठी भेटी, काही महत्त्वाचे सिग्नेचर साईन करायचे असतील, कागदपत्रांचे व्यवहार, यासाठी या दिवसातला दिवस निवडू शकता. या महिन्यामधले ग्रहांचे शुभ परिणाम वाढवण्याकरता ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा पाठ अवश्य एक माळ करा. बुधवार आणि एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्र नामावलीचं दर्शन मंत्रपाठ तर कराच, पण अवश्य विष्णू मंदिरात दर्शन घ्या. जणू जसं राम, श्रीकृष्ण, विठ्ठल, बालाजी, लक्ष्मीनारायण ही विष्णू रूपं आहेत. मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची माहिती. कशी वाटली आवर्जून कळवा. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी, ज्याच्यामध्ये स्तोत्र आणि मंत्रांचा वापर कसा आणि कधी करावा याची सुद्धा माहिती आहे. Nine eight nine two one five six one six three या आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, बरीचशी यंत्र आम्ही करत असतो. व्हाट्सअप करून माहिती घ्या आणि अवश्य त्याची ऑर्डर आपण व्हाट्सअप करून आम्हाला देऊ शकता. भारतात कुठेही असाल हे मागवू शकता. मंडळी, महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ना आम्ही नेहमीच खाली देतो, आवर्जून ती पाहत जा. आपल्याला त्या व्हिडिओंचा सुद्धा खूप सुंदर लाभ होईलच. तर अशी आहे मिथुन राशीची मार्च महिन्यातली वाटचाल. पुढच्या भागात चंद्राची कर्क राशी आपण अभ्यासूया. तोपर्यंत घेऊया विश्रांती. कळावे लोभ असावा. धन्यवाद.